जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. आपल्या या चॅनलवरती आपण आपल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील जनतेला एज्युकेशन, जॉब, शिक्षण, सरकारी योजना आणि काही महत्त्वाच्या माहिती असे देत असतो. त्यामुळे या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटीही नक्की दाबा, जेणेकरून अशी सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. सर्व फक्त तुमच्या फायद्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती आपण देत असतो. अनेकही फायद्याचे व्हिडिओ आपण असं बनवलेले आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बी एस सी नर्सिंग हा कोर्स आहे. आपण अनेक कोर्सच्या संदर्भात माहिती देतो, शिक्षणाच्या संदर्भात माहिती देतो. आज आपण बी एस सी नर्सिंगच्या संदर्भात माहिती देणार आहोत. त्यासाठी पात्रता काय लागते, त्याच्यामध्ये किती पगार मिळतो, त्याच्यामध्ये जॉबच्या संधी कुठे कुठे आणि कशा आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, याची इत्यंभूत सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे चला तर मग आता या संदर्भातली सविस्तर आपण माहिती घेऊया, सविस्तर माहिती जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला त्यातून संपूर्ण माहिती मिळेल. Let set go. बघा, बी एस सी नर्सिंग हा चार वर्षांचा पदवीपूर्ण कार्यक्रम अभ्यासक्रम आहे, जो विद्यार्थ्यांना नर्सिंगबद्दल परिपूर्ण अभ्यासक्रम प्रदान करतो. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना नर्सिंगच्या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाते. म्हणजे सोप्या भाषेत नर्सिंग म्हणजे काय, तर नर्स, नर्सचा काम काय असतं, ते हॉ-, हॉस्पिटलमध्ये नर्सचं काम काय असतं, हे त्यांना सर्व शिकवलं जातं. चला तर मग आता ह्या अभ्यासक्रमासंदर्भात आपण आता काही गोष्टी पाहूया. बी एस सी नर्सिंगमध्ये किती पगार मिळतो आणि त्या शिक्षण काय असतं, काय पात्रता लागते, किती वर्षाचा कोर्स असतो. बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रम हा चार वर्षाचा असतो. याच्यासाठी पात्रता काय लागते, सामान्यतः तुम्हाला जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र या विषयासह दहा प्लस दोन, दहावी किंवा बारावी, दहावी बारावी याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क मिळावे लागतात. शिवाय आत्ता सध्या नवीन सुरू झालेलं आहे, तुमचं बारावी आर्ट झालं असेल तरी चालू शकतं किंवा ग्रॅज्युएशन तुमचं आर्ट झालं असेल तरी चालू शकतं, तुम्हाला नर्सिंगचा कोर्स करता येतो. बघा, अभ्यासक्रम काय असतो याच्यामध्ये, तर शरीर रचना विज्ञान, शरीरशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय surgical nursing, community health nursing आणि बरेच काही. म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलच्या संदर्भात एखाद्या पेशंटची काळजी कशी घ्यायची, त्याचं पेशंटच्या संदर्भात सर्व तुम्हाला तिथं त्या ठिकाणी शिकवलं जातं. इंजेक्शन कसं द्यायचं, गोळ्या कशा द्यायच्या, सगळे त्याची काळजी कशी घ्यायची ए टू झेड असं आहे. बरं, आता नर्सिंगच्या बी एस सी नर्सिंग केल्यानंतर करिअरच्या संधी कुठे कुठे आहेत ते आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, जिल्हा क्लिनिक, सार्वजनिक आरोग्य अशा ठिकाणी या संधी, शिक्षणाच्या करिअरच्या संधी बी एस सी नर्सिंग केल्यानंतर आहेत. पहिलं बघूया रुग रुग्णालयामध्ये. बघा, परिचारिका हा आपत्कालीन बालरोग आणि अतिदक्षता विभाग अशा विविध विभागामध्ये काम करू शकतात. म्हणजे बी एस सी नर्सिंग केले कोर्स केल्यानंतर तुम्हाला परिचारिका म्हणून सरकारी नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला तिथं संधी आहे. शिवाय हॉस्पिटलमध्ये जे काय मोठे मोठे छोटे मोठे जे काय हॉस्पिटल असतं ते प्रत्येक हॉस्पिटलमध्ये तुम्हाला तिथं नोकरीची संधी मिळू शकते. क्लिनिक, बाह्यरुग्ण दवाखाने आणि खाजगी पद्धतीमध्ये तो सुद्धा खाजगी दवाखाने असतात, सरकारी दवाखाने असतात, मोठे मोठे दवाखाने आहेत, तिथे तुम्हाला बी एस सी नर्सिंग केल्यानंतर जॉबची संधी मिळू शकते शंभर टक्के. सार्वजनिक आरोग्य विभाग, आता सामुदायिक आरोग्य केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजे सरकारी जे काय हॉस्पिटल असतात आरोग्य विभाग, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला परिचारिका म्हणून सरकारी नोकरीची इथं संधी आहे बी एस सी नर्सिंग केल्यानंतर. बरं, शिक्षण काय? नर्सिंग स्कूल आणि महाविद्यालयामध्ये भविष्यातील परिचारिकांना शिकवणे आणि प्रशिक्षण देणे. शिक्षण काय, ह्याच्यामध्ये काय शिकवलं जातं? नर्सिंग स्कूल असतं, शिवाय परिचारिकांना त्या त्या संदर्भात तिथं शिकवलं जातं, परिचारिकांचं जे काय काम असतं ते ते तिथं शिकवलं जातं. संशोधन क्षेत्र, संशोधन क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला संधी आहे. शिवाय शिक्षण विभागात सुद्धा तुम्ही तिथं शिक्ष शिक्षिका म्हणून एखाद्या संस्थेमध्ये तुम्ही काम करू शकता. संशोधन विभागात काय आहे? क्लिनिकल संशोधन काम करणे आणि वैद्यकीय प्रगतीमध्ये योगदान देणे. तुम्हाला नवनवीन काय सर्च करायचे, संशोधन करायचं आहे, त्या अशा संस्थामध्ये सुद्धा तुम्ही तिथं जॉब करू शकता, तुमचं तिथं नोकरीची संधी मिळू शकते. आता बघा पुढची गोष्ट, महाराष्ट्रातील शीर्ष म्हणजे महत्त्वाची विद्यालये कोणती आहेत बाबा नर्सिंग कोर्ससाठी? तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे, डी वाय पाटील विद्यापीठ पुणे आहे, डी वाय पाटील विद्यापीठ पुणे, डी वाय पाटील विद्यापीठ नवी मुंबई आहे, ग्रँट मेडिकल कॉलेज आणि sir J J group of hospital Mumbai, Seth G S medical college Mumbai अशी सर्वात महत्त्वाची मोठी हॉस्पिटल आहेत. मात्र तुम्हाला तुमच्या भागातील ज्या मो जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा आता नर्सिंग को कोर्स तुम्हाला बी एस सी नर्सिंगचा कोर्स अवेलेबल आहे, तिथं तुम्ही करू शकता. आता बी एस सी नर्सिंगमध्ये पगार किती मिळतो हा महत्त्वाचा विषय आपल्याला बघायचा आहे. तर भारतातील बी एस सी नर्सिंग ग्रॅज्युएटचा पगार अनुभव, जॉब प्रोफाईल आणि स्थान यासारख्या घटकावर आधारित आहे, अवलंबून आहे. म्हणजे लोकेशन काय आहे, त्या शहराचं लोकेशन काय आहे, शहर कसं आहे, पुणे, मुंबई, हैदराबाद, दिल्ली, बँगलोर अशी मोठी शहर आहेत का, कोल्हापूर, नागपूर, सांगली, सातारा मोठी मोठी शहर आहेत का, जिल्ह्याचं शे ठिकाण आहे का, शिवाय तुमचा अनुभव किती आहे, तुमचं प्रोफाईल, जॉब प्रोफाईल कशी बनलेलं आहे, यानुसार तिथं तुमचा पगार ठरतो. आता बघा, सुरुवातीलाच एक एंट्री लेवलला तुम्हाला पॅकेज मिळू शकतं एक अडीच ते पावणे तीन लाखापर्यंत तुम्हाला तिथं पॅकेज मिळू शकतं वर्षाचं. सरासरी वर्षाला पगार तुम्हाला तीन लाखापर्यंत जाऊ शकतो सुरुवातीला आणि अनुभव असल्यानंतर तुम्हाला वर्षाला आठ लाख रुपये तिथं पगार मिळू शकतो. आता बघा, स्टाफ नर्ससाठी किती आहे? एक दोन ते तीन लाखपर्यंत प्रतिवर्षी पगार मिळू शकतो. मिलिटरी नर्स, मिलिटरीमध्ये नर्ससाठी किती आहे? एक एक पॉईंट चार लाख रुपये तुम्हाला तिथं दीड लाखापर्यंत पगार मिळू शकतो. विभाग पर्यवेक्षक म्हणून तुम्ही जर तिथं काम केलं तर वार्षिक तुम्हाला साडेतीन ते पावणे चार चार लाखापर्यंत तुम्हाला पगार मिळू शकतो. प्रोफेसर म्हणून जर तुम्ही काम केलं किंवा जास्त अनुभव असेल तर तुम्हाला वर्षासाठी आठ लाख रुपयाचा पगार मिळू शकतो. नर्स एक्झिक्युटिव्ह म्हणून तुम्ही काम केलं तर वर्षाला तीन लाख रुपये तुम्हाला पगार मिळू शकतो. मानसोपचार परिचारिका म्हणून तुम्ही काम केलं तर तुम्हाला सहा ते साडेसहा लाख रुपयाचे पॅकेज वर्षाला मिळू शकते. होम केअर नर्स म्हणून तुम्ही काम केलं तर तुम्हाला साडेतीन लाख ते तीन लाखपर्यंत पगार मिळू शकतो. वैद्यकीय प्रति प्रतिनिधी म्हणून जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला साडेपाच ते साडेसहा लाखापर्यंत वर्षाला पगार मिळू शकतो. आणि परिचारिका शिक्षिका म्हणून जर तुम्ही काम केलं तर वर्षाला तुम्हाला पाच लाख रुपये पगार मिळू शकतो. जर सरकारी नोकरीमध्ये तुम्ही लागला तर तुम्हाला चांगली संधी आहे, तुमचं आयुष्याचं कल्याणच होऊन जातं. अशा प्रकारे आपण आज बी एस सी नर्सिंगच्या संदर्भात आपण शिक्षण शिक्षण किती लागतं, पात्रता काय लागते, शिक्षण कसं घ्यायचं, काय शिक्षण असतं, पगार किती असतो या संदर्भात माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे तेही कमेंट करून सांगा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल बी एस सी नर्सिंग करण्यामध्ये तर तुम्ही बिंदास करू शकता. याच्यामध्ये जॉबच्या संधी खूप भरपूर आहेत. तुम्ही राहता त्या ठिकाणी, राहता त्या शहरात, राहता त्या गावातसुद्धा तुम्हाला नोकरीच्या संधी मिळू शकतात. तुम्हाला दूरवर तुमची फॅमिली सोडून जा जाण्याची गरज लागू शकत नाही, कारण नर्सिंगचं क्षेत्र हे आता अवाढव्य वाढलेलं आहे, त्यामुळे नोकरीच्या संधी भरपूर आहेत. तर कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून सांगा. जाता जाता लाईक ठोका, कमेंट करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.